Hello everyone guys, welcome back to YouTube channel KNOWLEDGEकिडा. विद्यार्थी मित्रांनो, राज्यातील विद्यार्थ्यांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. अपडेट अशी आहे की राज्यातील विद्यार्थ्यांसाठी अभ्यासक्रम बदलणार आहे. मोठा निर्णय इथं झालेला आहे न्यू एज्युकेशन पॉलिसी अनुसार. तर कोणकोणत्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासक्रम त्यांचा बदलणार आहे, कोणत्या वर्गातील विद्यार्थ्यांसाठी अभ्यासक्रम चेंज होणार आहे, तर याबाबत एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर ते आपण पूर्ण डिटेलमध्ये इथं पाहूया. त्या अगोदर तुम्ही विद्यार्थी असाल, पालक असाल, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की असे शैक्षणिक अपडेट तुम्हाला डेली इथं मिळत जातील. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आजच ही अपडेट आलेली आहे. पाहू शकता इथं दहा मे रोजी ही अपडेट आपल्याला बघायला मिळत आहे. या अपडेटमध्ये काय सांगितलेलं आहे पाहू शकता की तिसरी ते बारावीची सर्व पाठ्यपुस्तके बदलणार. म्हणजे तिसऱ्या वर्गापासून ते बारावीच्या वर्गापर्यंत सर्व पाठ्यपुस्तके, पाठ्यपुस्तके म्हणजे तुमचे जे टेक्स्ट बुक आहे, जे तुम्हाला आपलं जे स्टेट बोर्डचं बुक आहे तर ते बदलणार असं यामध्ये सांगितलेलं आहे. पूर्ण डिटेलमध्ये नेमकी कोणती अपडेट आहे चला आपण इथं पाहूया. तर पाहू शकता की, अ, यवतमाळमधून आपल्याला अपडेट मिळत आहे की नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार महाराष्ट्रातील शालेय अभ्यासक्रम लवकरच बदलणार आहे. इयत्ता तिसरी ते बारावीपर्यंतच्या वर्गासाठी राज्याचा अभ्यासक्रम आराखडा तयार करण्यात आलेला आहे. म्हणजे जो आराखडा आहे अभ्यासक्रमाचा नवीनवाला तिथं तयार करण्यात आलेला आहे. त्यानुसार पुढच्या सत्रात सर्वच वर्गांची पाठ्यपुस्तके बदलण्याची शक्यता आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची अपडेट आपल्यासमोर येत आहे. पुढच्याच सत्रात, पुढच्या सत्रात म्हणजेच काय की आता इथं सुट्ट्या लागलेल्या आहेत, तुम्हाला माहिती आहे, दहावी बारावीची असो किंवा सर्व वर्गाच्या विद्यार्थ्यांसाठी आता नवीन इथं सत्र सुरू होणार आहे. नवीन इथं शाळा जेव्हा, अ, सुरू होतील, सत्र सुरू होईल तेव्हा इथं पाठ्यपुस्तके बदलण्याची शक्यता आपल्याला इथं सांगत आहे. पूर्ण अपडेट पाहूया की हा आराखडा एस सी ई आर टीने खुला केला असून त्यावर तीन जूनपर्यंत सूचना मागवल्या आहेत. ओके, पाहू शकता हे अभ्यासक्रम का बदलण्यात येत आहे महत्त्वाचं, हा निर्णय एकदम लवकर झालेला नाही आहे. कारण की पाहू शकता की एन ई पी म्हणजे न्यू एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीस, ओके, दोन हजार वीसपासून अशी चर्चा सुरू आहे की न्यू एज्युकेशन पॉलिसी आहे, तर त्यामुळे इथं अभ्यासक्रम चेंज करायचा. केंद्र सरकारने यापूर्वीच राष्ट्रीय अभ्यासक्रम आरा-, आराखडा जाहीर केला, प्र-, परंतु प्रत्येक राज्याने आपल्या राज्यातील स्थानिक परिस्थिती लक्षात घेऊन राज्य अभ्यासक्रम आराखडा तयार करण्याच्या सूचना आहेत. त्यानुसार महाराष्ट्राने बालवाटिका ते दुसऱ्या वर्गासाठी आराखडा तयार केला, तो अंतिम झाला आहे. आता परिषदेने इयत्ता तिसरी ते बारावीचा अभ्यासक्रम आराखडा जाहीर केला, त्यावरून तीन जूनपर्यंत सूचना पाठविण्याचे आवाहन परिषदेने संचालक राहुल रेखावार सर यांनी केले.
ही पाहू शकता महत्त्वाचं आपल्याला इथं सांगत आहे, तिसरी ते बारावीचा जो आहे इथं आराखडा अभ्यासक्रमाचा जाहीर केलेला आहे, त्यावरती इथं काम सुरू आहे. ओके, आणि सर्वात महत्त्वाचं आता सांगायचं आहे की असे विद्यार्थी आहेत जे पाहू शकता अंगणवाडीचे विद्यार्थी पाहू शकता, विद्यार्थ्यांसाठी साहित्य निर्मितीचे काम आमच्याकडे असते. अंगणवाडी पाठ्यपुस्तक छपाईबाबत आमची अंतिम तयारी टप्प्यात आहे. ही पाठ्यपुस्तके याच वर्षी पुरवण्याचे आमचे प्रयत्न आहेत. म्हणजे अंगणवाडीचे विद्यार्थी आहेत त्यांनासुद्धा काय इथं पुस्तकं मिळणार आहेत, कारण की छपाईचं काम इथं अंतिम टप्प्यात आलेलं आहे असं आपल्याला इथं सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता महत्त्वाचं पाहू शकता की जो आहे इथं पाहू शकता बालवाटिका एक, बालवाटिका दोन, बालवाटिका तीन अशी इयत्ता पहिली व इयत्ता दुसरी या वर्गासाठी अभ्यासक्रम आराखडा okay S C E R टीने तयार केला आहे. लवकरच पाठ्यपुस्तकांची छपाई सुरू केली जाणार आहे. म्हणजे पाहू शकता जे इथं नवीन एज्युकेशन पॉलिसी आहे त्यानुसार तिसरी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी इथं नवीन पाठ्यपुस्तके बदलणार आहेत, सर्व बद बदलणार आहेत इत ओके, म्हणजे सिलेबस तुमचं इथं बदलणार आहेत, अभ्यासक्रम बदलणार आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो जे अंगणवाडीचे विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे इथं पुस्तके येणार आहेत यावर्षी नवीन सत्रामध्ये, त्याचं काम अंतिम टप्प्यात इथं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो अशा पद्धतीची अभ्यासक्रमाबाबत राज्यातील विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट होती. हा व्हिडिओ सर्वीकडे नक्की शेअर करा, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम ग्रुप सर्वीकडे, आणि शैक्षणिक अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. Okay, thank you.